नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जयभवानी रोड वरील पाटोळे मळ्यामध्ये रात्री आणि पहाटे दर्शन देणाऱ्या बिबट्यानं संध्याकाळची सफर केली आहे. संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास आर्टलरी सेंटरच्या भिंतीवर तो बसून होता. मागे अनेकदा जयभवानी रोड वरील पाटोळे मळा, लोणकर मळ्यालगत असलेल्या आर्टिलरी सेंटरच्या संरक्षण भिंती पार करून बिबट्यानं हैदोस घातला होता. अनेक श्वानांची तो शिकार त्यांनी केली आहे. वन विभागाने जवळपास या भागातून आठ ते दहा बिबटे जेरबंद केलेत. पाच ते सहा महिन्यानंतर आज संध्याकाळी पाटोळे मळा येथे लहान मुले खेळत असताना आर्टिलरी सेंटरच्या संरक्षण भिंतीवरून उडी मारून मानवी वस्तीकडे बिबटा येताना दिसला. मुलांनी पालकांना सांगितल्यानंतर काही युवकांनी मोठमोठा आवाज करून बिबट्याला पळवलं आणि तो नंतर आर्टिलरी सेंटरच्या संरक्षण भिंतीवर काही वेळ जाऊन बसला. यावेळी काही युवकांनी बिबट्याला आपल्या मोबाईलमध्ये टिपले. या भागातील मनसे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी वन अधिकारी वृषाली गाडे यांच्यासोबत चर्चा करून काही बिबट्यांचे काही व्हिडिओ, फोटो त्यांना पाठवून पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. यावर गाडे यांनी वन अधिकारी या भागाची पाहणी करून पिंजरा लावतील असं आश्वासन दिले. रात्री पहाटे हा बिबट्या पुन्हा मानवी वस्तीकडे येतो काय अशी भीती आता शेतकरी आणि नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.